मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी रायगडकर सज्ज. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्यासह लाखो जनसमुदाय हा उद्या रायगडमध्ये येणार आहे. त्यामुळे रायगडमधील नागरिकांनी जय्यत तयारी केली आहे. 40 किलोमीटरपर्यंत खारघर ते कळंबोली, नवीन पनवेल, रसायनीसह विविध ठिकाणी जेवणाचं वाटप करण्यात येणार आहे. प्रत्येक ठिकाणी तयारी सुरू असून 10 लाख व्यक्तींचं जेवण तयार करण्यात आलंय. प्रत्येकाला 2 भाकरी, भाजी, एक पाण्याची बॉटल देण्यात येणार आहे. मनोज जरांगे यांचं स्वागत कळंबोली सर्कल इथे करण्यात येणार आहे. यामध्ये 4 ते 5 लाखोंच्या संख्येने रायगडमधील मराठा बांधव सहभागी होणार आहे. Bureau report, Tej Marathi news.
आम्ही आमचे मनोज जरांगे साहेब येत आहेत, त्यांच्याबरोबर येणाऱ्या माणसांसाठी आम्ही जेवणाची सोय करत आहोत. पनवेल आणि डेरवली आणि कोळखे ह्या लोकांतर्फे जेवणाची तयारी करत आहोत.
तुम्ही त्या मोर्चामध्ये सामील होणार आहात का? कारण इतक्या लाखोच्या संख्येने बांधव येणार आहेत.
हो हो, आम्ही पण सामील होणार आहोत. ते आमच्यासाठी एवढं काही करत आहेत म्हटल्यावरती आम्ही त्यांना सपोर्ट केलाच पाहिजे. जोपर्यंत ते आझाद मैदान जात आहे तोपर्यंत त्यांच्याबरोबर आम्ही सगळे महिला मंडळ, पुरुष मंडळ सगळे जाणार आहोत, मुलं वगैरे सगळे.
जेवण बनवण्याची तयारी तुम्ही आतापासून सुरू केलेली आहे?
हो, सकाळपासून आमच्या डेरवली गावातल्या माणसांनी सपोर्ट केला. महिलांनी पुरुषांनी भाजी आणली. आता आम्ही ती भाजी सगळी निसायची तयारी चालू केली आहे. सगळ्या डेरवलीतल्या ह्या महिला आता तयारी करत आहेत.
आहेत आणि उद्या ते मराठ्यांचं भगवं वादळ रायगड जिल्ह्यात येत आहेत. रायगड जिल्ह्यातील सगळे रायगडवासीय आम्ही आतुर आहोत मराठा जरांगे मनोज जरांगे पाटलांचं भगवं वादळाचं स्वागत करण्यासाठी. आमचा हद्द खोपोलीपासून खालापूरपर्यंत कामोठ्या खारघरपर्यंत आमची हद्द आहे. 40 किलोमीटरच्या जागेमध्ये आम्ही संपूर्ण स्टॉल प्रत्येक किलोमीटरवरती, म्हणजे आम्ही तयारी केली की खारघर, कामोठे शहर आणि कळंबोली हे खारघर ते कळंबोलीपर्यंत भोजन वाटप करणार आहेत. त्यानंतर खांदा कॉलनी, करंजाडे, पनवेल, नवीन पनवेल हे कळंबोली ते आदई सर्कलपर्यंत वाटप करणार आहेत. आदईपासून कोणपर्यंत पनवेल ग्रामीण तालुका, हे रोहा तालुका, उरण तालुका हे इथे जे भोजनाचं वाटप करणार आहेत. कोणपासून भातांच्या टनेलपर्यंत कर्जत तालुका वाटप करणार आहे. भातांपासून ते रसायनीपर्यंत, मग चौक विभाग आमचा खालापूर तालुक्याला चौक असेल, मोपाडा असेल, रसायनी विभाग ते वाटप करणार आहेत. आणि भाता माडप टोल नाका ते खालापूर टोल नाक्या, माडप बोगदा ते खालापूर टोल नाक्यापर्यंत पाली तालुका, पेण तालुका आणि 36 विभागाचं वाटप करणार आहेत. आणि खालापूर टोल नाका ते फुडमालपर्यंत खालापूर खोपोली आणि उर्वरित साजगाववर विभाग करणार आहेत. प्रत्येक ठिकाणी आमची जोरदार व्यवस्था आहे. आम्ही 10 लाख लोकांचं नियोजन केले. 10 लाख मराठा बांधवांना आम्ही 2 भाकरी आणि एक भाजी आणि एक पाण्याची बॉटल आम्ही वाटप करणार आहेत. कारण आमचे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा समाज जर का हे भगवे वादळ घेऊन आमच्या रायगड जिल्ह्यात तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालं रायगड जिल्हा आहे, तर आम्हीच आमच्या बांधवांचे स्वागत तर करणार आहोत, पण लाखोच्या संख्येने आम्ही या भगवे वादलामध्ये आम्ही सामील होणार आहोत. आणि मुंबईला 26 जानेवारीला 3 कोटी लोक खरोखरच दाखल होतील आणि रायगड जिल्ह्यातून किमान 4 ते 5 लाख लोक मुंबईमध्ये दाखल होतील.
त्यांचं स्वागत पनवेलमध्ये कुठे करण्यात येणार आहे?
मनोज जरांगे पाटील साहेबांचं स्वागत आमच्या कळंबोली सर्कलला मॅकडॉनल्डच्या समोर भव्य रायगड जिल्ह्याचे स्वागत करण्यात येणार आहे. कारण मनोज जरांगे पाटील आमच्या मराठा समाजासाठी स्वतः जीवाची प्राणाची बाजी लावलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की मी आता मुंबईला जाणार आहे, तर मुंबईला गेल्याच्या नंतर मी मराठा आरक्षण घेऊनच येणार आहे. कारण ते मोर्चाला चाललेत नाही तर आमरण उपोषणाला चालले आहेत. एकतर माझी विजय यात्रा निघेल किंवा माझी अंतिम यात्रा निघेल असं टोकाचं पाऊल त्यांनी घेतलं. आणि म्हणूनच आज आम्हाला अपेक्षा आहे की मराठा समाजाचा या अंतिम टप्पा नाही तर अंतिम लढाई आहे आणि लढाई जिंकल्याशिवाय मराठा आता शांत बसणार नाही.